नमस्कार, मी Nitesh बाळकृष्णजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो लक्ष द्या डोंबड्यो, आपलं चॅप्टर मागच्या वेळेस सायन्समधलं तिसरं चॅप्टर चालू केलं आपण, उष्णता चालू केलं ना. उष्णता हे ठीक आहे ऊर्जेचं एक स्वरूप आहे, ते वेगवेगळ्या प्रकारे सूर्यापासून आपल्याला मिळते, लाकूड जाळलं तर मिळते, त्याचे अनेक सोर्स आहे. काल आपण त्याचे आर्टिफिशियल आणि नॅचरल सोर्स पाहिला, सूर्य पाहिला ना. ठीक आहे, आता लक्ष द्या, उष्णता ही कशात मोजली जाते? तर उष्णतेचं एकक आहे कॅलरी आणि किलो कॅलरी, पाहिलं ना आपण. आता लक्ष द्या, आता त्याच्यात एक संकल्पना आहे टेम्परेचर, तापमान का म्हणते. हा, याच्यानंतर आपण पाहणार आहे तापमानानंतर, बे चोट्टो इकडे लक्ष द्या, याच्यानंतर आपण पाहणार आहे का स्पेसिफिक हीट कशाले म्हणते आणि त्याच्यानंतर लॅटेंट हीट कशाले म्हणते, ते नंतर पाहू. आता सध्या पहिले पहा टेम्परेचर म्हणजे का, ठीक आहे. आणि टेम्परेचर जे उपकरण टेम्परेचर मोजते त्याले म्हणते तापमापी, इंग्लिशमध्ये म्हणते थर्मोमीटर. का म्हणते? या पृथ्वी तलावरच्या प्रत्येक पदार्थानं स्वतःची एक उष्णता ग्रहण करून ठेवली आहे. जसं बर्फ म्हणलं तर बर्फाचं टेम्परेचर आहे झिरो डिग्री सेल्सिअस. तुम्ही आहे तुमचं टेम्परेचर आहे तुमचं बे डुकरे हो, मानवी शरीराचं तापमान असते छत्तीस पॉईंट नऊ डिग्री सेल्सिअस. शॉर्टकटमध्ये सदोतीस म्हणते, पण ॲब्सोल्यूट सदोतीस नाही, ते आहे छत्तीस पॉईंट नऊ डिग्री सेल्सिअस मानवी शरीराचं तापमान. याच्यापेक्षा तापमान वाढलं बे चोटो, याच्यापेक्षा तापमान वाढलं का तुम्हाला ताप आला म्हणून समजून जात. आता काही काही लोक बया टोंडे असं म्हणते मले एकशे तीन ताप होता, ठीक आहे. तर काही लोक कन्सिडर करतात एकशे तीन डिग्री, बापा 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 एवढा. अबे लेका एकशे तीन म्हणजे कायले म्हणते, एकशे तीन वर तुये माय तुझ्या अंगावर तावा ठेवन आणि गॅस सिलेंडरची घरी गरज पडणार नाही, स्वयंपाकच होईल तुझ्या अंगावर. एकशे तीन डिग्री सेल्सिअस नाही, एकशे तीन फॅरेनहाइट ताप आहे तो. आता हे फॅरेनहाइट का होय हे बी आपण पाहणार आहे. तीन अलग अलग फंटर सायंटिस्ट होते, फंटर सायंटिस्ट तीन, किती? तीन अलग अलग सायंटिस्टनं त्याचे युनिट तयार केले आणि तीन अलग अलग युनिट ठीक आहे तयार करून ते कन्वर्ट कसं करायचं आपल्या रेच्याला प्रश्न येते. लक्ष द्या बे. पहिले तापमान म्हणजे का, तर तापमान म्हणजे एखाद्या पदार्थानं ठीक आहे ग्रहण केलेली उष्णतेची पातळी. जसं मानवी शरीराचं तापमान किती आहे छत्तीस पॉईंट नऊ डिग्री, याच्यापेक्षा जरासं जरी वाढलं तर तुम्हाला ताप आल्यासारखं वाटते, जास्तच वाढलं तर बाय कणकण कणकण वाटून राहिलो, ताप आहे का पायभर मले? हो ताप आहे. मग जास्तच ताप असला तर तुमचं टेम्परेचर एवढं आणण्यासाठी, ए ताप जर आला तर ताप कमी व्हायच्या गोळ्या नाही आहे, ताप कमी गोळ्यानं नसते होत, ताप कमी करायच्या गोळ्या नाही. आणि ताप असेल तर तुम्हाला इंजेक्शन बी देत नाही तापात, मेला गेला म्हणजे कोण रिस्क घेईन, ठीक आहे, डॉक्टर देत नाही. पहिले तुमचा ताप कमी करायला लावते. मग तुम्हाला कायच्या गोळ्या देते? तुम्हाला गोळ्या देते का तुम्हाला घाम आला पाहिजे? का आला पाहिजे? घाम गेला तुमच्या शरीरातून का तुमच्या शरीराचं टेम्परेचर आपोआप कमी होते, पहिला इलाज. नाही तर मग थंड्या पाण्याच्या पट्ट्या कुठं कुठं नाही ठेवत, ठीक आहे, डोक्यावर, तोंडावर, ठीक आहे, इकडून इकडून सगळीकडूनच शेकून टाकते तुमची माय धोत्राच्या फडक्यानं. अबे करते ना. मग हे कायच्यासाठी? तर तुमच्या शरीराचं टेम्परेचर वाढलं राहते, टेम्परेचर कमी करते आणि मग इलाज चालू करते तुमच्या. तर तुम्हाला जरी ताप वाढला तर तुमचं टेम्परेचर कमी केलं जाते. तुमचं टेम्परेचर कमी करायचं असेल तर थंड्या पाण्याच्या पट्ट्या मट्ट्या ठेवते. पण टेम्परेचर काही शंभर डिग्री नाही जात चोट्टे हो तुमचं. तुमचं टेम्परेचर एकोणचाळीसच्या वर गेलं का तुम्ही मेले. कितीच्या वर? हा, एकोणचाळीस साडे एकोणचाळीसच्या वर गेले का तुम्ही गेले, ठीक आहे. मग टेम्परेचर कायच्यात मोजल्या जाते हे बी पाहणार आहे. मग एखाद्या मग प्र-, ए तुम्हालाच ताप नाही येत, जनावराला बी ताप येते डुकरे हो. तर जनावराचा डॉक्टर येते, तर तो ढोराले तो चारा गिरा खात नसन जनावर तर त्याच्या कानापाशी हात लावते डॉक्टर. पाहिलं का कधी? निरीक्षण करत जा, अजी कसा मोजला जी ताप तुम्ही, ठीक आहे. तर तो कानाले हात लावते, कानाच्या मांग, जसं तुमच्या मस्तकाले हात लावते तुमची माय, ठीक आहे, झालं वाटते थंड, ठीक आहे. तर ते कानाच्या मांग हात लावते, कानाले हात लावला का लगेच ताप आहे का नाही तर त्याला कळते जनावराला. जनावर चारा गिरा खात नसन तर त्याचंही सुद्धा टेम्परेचर मोजल्या जाते. मग तुमचं टेम्परेचर मोजते तर बगलीत ठेवते, हेच बगलीतलं इथं नाही घालायचं तोंडात, ठीक आहे, हा, नाही तर एक जीबी खाल तर ठेवून मोजते थर्मामीटर, नाही तर बगलीत. तर आता डिजिटल थर्मामीटर आले आहे जे ॲब्सोल्यूट टेम्परेचर सांगते. पहिले थर्मामीटरमध्ये पारा वापरत होता, का वापरत होते? मग आहे आता लक्ष द्या, तापमान ज्यांना मोजल्या जाते त्याला थर्मोमीटर म्हणते. का म्हणते? मराठीत म्हणते तापमापी. का म्हणते? अबे डुकरेव का म्हणते? हा तापमापी. आता लक्ष द्या, पहिले अशा तापमाप्या राहत होत्या, ठीक आहे, हे अशी तापमापी हे अशी राहत होती, ठीक आहे. तर हे जे तापमापी आहे हे ज्वर तापमापी होय. ज्वर म्हणजे ताप मोजाची, मानवी शरीराचा ताप मोजाची पहिले अशी तापमापी डॉक्टरकडे राहत होती. आता हे अशी आली डिजिटल. कशी आली? हे अशी डिजिटल आली. हे डिजिटल मार्केटमध्ये भेटते, सस्ती भेटते, शंभर दीडशे रुपयात आणली बगलीत ठेवली का रपकन. ज्याच्या घरी लहान लेकरू मेकरू राहिलं तर घेऊनच येते. पोट्याचा ताप वाढला, किडिंग कोक्का पोट्ट राहिलं तर कवाय ताप येते त्याले. ठीक आहे, तर मग त्याच्या जिभी खाल तर ठेवते, नाही तर बगलीत ठेवते. बगलीत ठेवलं का लगेच ते टेम्परेचर, ठीक आहे, जेवढं आहे तेवढ्यापर्यंत गेलं का मग ते शिट्टीच मारते, टिव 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 टिव, मग त्याची माय काढते आणि पाहते, ठीक आहे, का याचं टेम्परेचर किती आहे. तर आता ज्वर तापमापी, आपली एक तापमापी राहत होती लॅबोरेटरीमध्ये एवढी मोठी काचेची, ते शंभर डिग्री, त्यांना ताप नाही मोजता येत बे चादरले हो, त्यांना ताप मोजायला गेला तर ते ठीक आहे तुमचा ताप दाखवून छत्तीस डिग्री, छत्तीस पॉईंट दोन, ॲक्च्युली तुमचं तापमान पाहिजे छत्तीस पॉईंट नऊ, त्याच्यात एरर येईन, पण एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, हे मोठी तापमापी आहे. ते तापमापी हे काचाची असते आणि त्याच्यात मर्क्युरी पारा वापरला असते. पाराच काऊन वापरला असते असा प्रश्न आहे विचारत का तापमापीमध्ये पाराच काऊन वापरते? पारा हे मेटल आहे आणि मेटल हे नेहमी सॉलिडमध्ये सापडन, मेटल लिक्विड राहू शकत नाही, पण त्याला काही अपवाद आहे. गॅलियम, पारा हे मेटल आहे पण याचा फॉर्मॅट आहे, ठीक आहे, लिक्विड. बे अबे मेटल आहे का एखादं का जे तुम्हाला लिक्विड फॉर्ममध्ये सापडते? लोखंड लिक्विड राहते का सॉलिड? अबे स्थायू राहते ना. मग आता सर्व मेटल हे सॉलिड असतात, पण पारा हे काय लिक्विड आहे, गॅलियम काय लिक्विड आहे. मग पारा हे मेटल आहे, पण पारा तापमापीमध्ये का बरं वापरण्यात येतो? तर लक्षात ठेवा, ठीक आहे, ए हा संवेदनशील आहे तापमानाले, जरासं जरी तापमानात व्हेरिएशन आढळलं तर रपकन हे प्रसरण पावते, प्रसरण पावते म्हणजे फुगते. ठीक आहे, का म्हटलं पारा हा तापमानाले संवेदनशील आहे, पण जरासं जरी त्याले बुडाले, त्याच्या बुडाले तापमान लावलं का रपकन प्रसरण पावते. मग तापमापी असते कशी? तर लक्ष द्या, ए चोट्टे हो लक्ष द्या, ठीक आहे. मग हे अशी तापमापी असते आणि ह्या तापमापीमध्ये इतर आहे ते पारा भरून, ठीक आहे. आणि ह्या ए लक्ष द्या बे, ह्या तापमापीमध्ये सूक्ष्म आतमध्ये एक कॅपलरी असते अशी बारीक पुंगळी, ठीक आहे. आणि ह्या पुंगळीमध्ये असते इथं असते पारा भरून आणि त्याच्यावर असते मग हे अशी मार्किंग, ठीक आहे. ह्या ह्या इथं राहते पारा भरून. पाहतात तापमापीमध्ये पाराच का बरं वापरते? पहिलं कारण सांगितलं, तापमानाले प्रचंड संवेदनशील आहे पारा, जरासं जरी टेम्परेचर खाल तुम्हाला का रपकन का पावते प्रसरण. आणि पारा काचेले चिकटत नाही, का होत नाही?
काचेले चिकटत नाही. पहा, पहिलं कारण तापमानाले काय संवेदनशील, दुसरं कारण काचेले चिकटत नाही, आणि तिसरं तापमान वाढल्यावर तो प्रसरण पावताना सारखा प्रसरण पावते, अर्धा भाग खाली आणि अर्धा भाग वर असा पावत नाही. म्हणून तापमापीमध्ये पाराच वापरला येतो, दुसरा कोणताही पदार्थ वापरत नाही. मी का म्हटलं समजलं का बे चोट्यो? मी का म्हटलं समजलं का? तापमापीमध्ये का वापरण्यात येते पारा? पाराच काऊन वापरण्यात येते? तर तापमानाले संवेदनशील आहे, लगेच प्रसरण पावते थोडंसं जरी तापमान वाढलं का. त्याच्यानंतर काचेले चिकटत नाही. आणि तिसरी गोष्ट तिसरी गोष्ट सारखा वाढत जाते, अर्धा भाग खालतं आणि अर्धा भाग वरतं असा होत नाही. आणि अशी कॅपलरी असते आणि मग याच्यावर असते मार्किंग झिरो डिग्री, एक दोन तीन चार, ए एक दोन तीन चार पाच, ठीक आहे, पाच सहा सात आठ नऊ दहा, ठीक आहे, मग चाललं हे दहा, ठीक आहे, मग इथं वीस, ठीक आहे, इथं तीस, इथं चाळीस, इथं पन्नास, असं चाललं वाढत तापमान. मग पाण्याचं तापमान, पाणी उकळवलं त्याचं तापमान किती मोजायचं आहे या तापमापी. या तापमापीचा शोध लावणारा माणूस कोण? तर गॅलिलिओ. कोण लावला? गॅलिलिओ. मग ते मोजाचं कसं हे सांगितलं पहिल्यांदा सेल्सिअसनं. कोण? अबे कोणा? कोण सांगितलं? सेल्सिअसनं. तापमापीचा शोध कोण लावला? गॅलिलिओ. ज्यानं दुर्बिणीचा शोध लावला होता सगळ्यात पहिले कोण? हा, गॅलिलिओनं. ठीक आहे, मग गॅलिलिओ लय हुशार होता. आता हे जे तापमापी आहे बत्तीस पासून सुरू झाली. कुठून सुरू झाली बे डुकरेव? कुठून झाली? ठीक आहे, बत्तीस पासून सुरू झाली, बेचाळीस वर खतम झाली, दहा डिजिट मध्ये खतम झाली. तर हे ज्वर तापमापी आहे. काय ज्वर म्हणजे तुमच्या शरीराचं तापमान मोजायची तापमापी. स्पेशल एवढीच आहे, याच्यात तुमचं तापमान ॲब्सोल्यूट किती आहे हे मोजता येईल. पण आता त्याच्यापेक्षा ॲब्सोल्यूट मोजता येते का डिजिटल आले का आले? हा, तर ज्वर तापमापी शंभर डिग्री सेल्सिअस पण नाही राहत डुकरे हो, बत्तीसले सुरू होते आणि बेचाळीसले का होते खतम होते. मी का म्हणलं समजलं का? हा, मग तुमचं तापमान बत्तीसच्या का राहील वरतच राहील. आणि तुम्हाला सांगितलं चाळीसच्या वर गेला का मेला माणूस, बेचाळीसचं गरजच नाही पडत. समजलं का? बेचाळीसची गरज नाही पडत, चाळीस ठीक आहे, चाळीस साडेचाळीस मेला, ठीक आहे, डिग्री सेल्सिअसले कायले हा डिग्री सेल्सिअस. तर आता लक्ष द्या बे, ए डुकरे लक्ष द्या. एखाद्या पदार्थानं ग्रहण केलेली उष्णतेची पातळी म्हणजे का तापमान. मग तुमच्या शरीराचं तापमान असलं पाहिजे छत्तीस पॉईंट नऊ डिग्री सेल्सिअस, याच्यापेक्षा कमी झालं तरी प्रॉब्लेम आहे. कमी होते का सर? हो, माणूस थंडा पडते ना भाऊ, मग त्याचे तय हात तय पाय घासून त्याला गरम करते ना.
ठीक आहे, थंडा बी पडते ना एखाद्या वेळेस, समजलं का? ठीक आहे, थंड केव्हा पडते मी सांगतो तुम्हाला. जर तुम्ही हिवाळ्यात बम थंडी आहे आणि त्याच्यात बिना स्वेटरनं बाईक चालवत गेले, तीन सा तीन साडेतीन तास झाले कडक थंडीत बाईक चालवून राहिले, बंद्या रक्ताचं ब्लड सर्क्युलेशन पूर्ण थंड येते. असं थंडगार रक्त जर ब्रेनले गेलं तर तो ग अर्ध्या गाडीवरच पडू शकते तो. ठीक आहे, अति थंड याच्यात बी गाडी चालवणं बेकार आहे, कारण बंद शरीर, शरीराचं टेम्परेचर किती पाहिजे? छत्तीस पॉईंट नऊ. ते शरीर मेंटेन करण्याचा प्रयत्न करते, पण तुम्हीच त्याच्यात कारभार केला. ठीक आहे, मग असं एखाद्या वेळेस माणूस आपोआप थंड पडते, तर त्याले मग बमाड तय हात तय पाय, असंही तुम्ही बाहेरून गिरून आले तर आपोआप थंडी भरून येते. ठीक आहे, तर तवा बी मग माणसाला चक्कर येऊन पडला गेला, तय हात थंड पडते माणूस, टेम्परेचर कमी होते त्याचं. वाढलं तर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवा, गरम केलं तय हात तय पाय घासा त्याचे, म्हणजे ते इस्त्यावर धरजा असा. ठीक आहे, <laughs> को ठीक आहे, कोंबडीसारखा. मग आता लक्ष द्या बे. ठीक आहे, ए तापमान मोजण्याचे तीन एकक आहे. पहिला तर माणूस आहे ज्यानं सेल्सिअसमध्ये मोजायचं सांगितलं. ठीक आहे, तो म्हणते थंड पाण्याचं, ए तो म्हणते बर्फाचं टेम्परेचर शून्य डिग्री राहील. का राहील? शून्य डिग्री. त्यांना रूम टेम्परेचर सांगितलं, रूम टेम्परेचर हे चोवीस डिग्री सेल्सिअस. किती? चोवीस. चोवीस डिग्री सेल्सिअस हे कोण्याही माणसाला थंडी लागणार नाही आणि कोण्याही माणसाला गरमी होणार नाही, असं टेम्परेचर आहे. That is called चोवीस. रूम टेम्परेचर म्हणजे सहसासहजी चोवीस टेम्परेचर हे रूम टेम्परेचर पकडण्यात येते. याच्यापेक्षा वाढलं, ठीक आहे, अठ्ठावीसवर टेम्परेचर गेलं का थोडंसं असं जाणवते, आणि तीसच्या वर तर गेलं का जाणवण, तीसच्या खाली आणि बावीस ते तीसच्या मधात एवढं असं जाणवणार नाही अठ्ठावीसपर्यंत. अठ्ठावीसच्या समोर गेलं का जाणवणं सुरू होईल, पण बा चोवीसच्या खालतं आलं का जाणवणं सुरू होईल, थंडी लागन बावीसले वीसले. ठीक आहे, तर हे रूम टेम्परेचर चोवीसवर आहे. तर हे हे तापमान मोजण्याचे, ठीक आहे, हे लक्ष द्या बे, तापमान मोजण्याचे एकक युनिट किती आहेत? तीन, सेल्सिअस, फॅरेनहीट आणि कॅल्विन. ठीक आहे, सेल्सिअस दाखवते असं झिरो वर तर उरावर झिरो डिग्री सेल, याले डिग्री, याले म्हणते डिग्री सेल्सिअस. मग माणसाचं तापमान आहे छत्तीस पॉईंट नऊ, तर ते लिहिते न छत्तीस पॉईंट नऊ डिग्री सेल्सिअस, हे डिग्री सेल्सिअस, समजलं का? मग फॅरेनहीट आणि कॅल्विन किती एककात मोजण्यात येते टेम्परेचर? तीन. ठीक आहे, सेल्सिअस, फॅरेनहीट आणि डिग्री. हे फॅरेनहीट का होय, डिग्री सेल्सिअस का होय, सर्वच सांगतो. ठीक आहे, मग तापमान मोजण्याच्या एककाले का म्हणते? थर्मोमीटर, तापमापी. कोण लावला याचा शोध? अबे कोण लावला? गॅलिलिओ. कोण लावला? मग आता हे हे त्याच्यात जे शंभर पर्यंत राहत होतं हे पाण्या गिण्याचं तापमान, पण तुमच्या शरीराचं तापमान मोजण्यासाठी जे तापमापी वापरे त्याले म्हणजे त्याले म्हणते ज्वर. ज्वर म्हणजे ताप, ज्वर तापमापी.
ठीक आहे, समजलं काय? तर ही बत्तीसपासून सुरू होते आणि बेचाळीसवर काय होते? खतम. बत्तीसचं बी गरजच नाही, माणूस काय एवढा थंडा नाही होत, तो तर झाला मग मरण तो. ठीक आहे, कमी झालं तरी मरते, जास्त झालं तरी मरते. चाळीस बे चाळीस बेचाळीसपर्यंत जातच नाही, चाळीस साडेचाळीस खतम, मेलाच पाहिजे तो, लय झालं ते. चार डिग्री सेल्सिअस टेम्परेचर तुमच्या शरीराचं वाढणं म्हणजे विषय खतम. ठीक आहे. मग आता कोरोनात पाहिलं असं लोकांना ताप येईल, सन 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 वाढत जाय तिकडं. ठीक आहे, एकशे चार एकशे पाच डायरेक्ट ब्रेन. आता लक्ष द्यावे, हे आता जोड तापमापी अशी आली डिजिटल, हे अशी गन आली आहे गन, डायरेक्ट लेझर मारला तुमच्या डोक्यावर का डायरेक्ट टेम्परेचर सांगते तुम. ठीक आहे, त्याच्यासोबत न कॉन्टॅक्ट करता टेम्परेचर सगळेच मोजता येते, तुमचं हृदयाचे ब्रिदिंग गिदिंग किती आहे सगळं. पण तुम्हाला जर भरती केलं I C यूमध्ये घेईन तसे, ठीक आहे, चिमटे लावते तुमच्या अंगाले, माहीत आहे का तुम्हाला? हां ठीक आहे. आणि ते एक मशीन लावते, माहीत आहे का कोणती मशीन होते? हा कोणती? अशी अशी दाखवते का कोणती? हा इलेक्ट्रोकार्डिओग्राफ. सगळे सांगते ते हृदयाचे ठोके किती आहे, काय ऑक्सिजन लेवल किती आहे सगळ्या. आता लक्ष द्या बे, ए चोट्यो, तापमान मोजण्याचे उपकरण आहे बे, लक्ष द्या, तापमान मोजण्याचे उपकरण आहे, तापमान मोजण्याचे उपकरण. ठीक आहे, ए सेल्सिअसची तापमापी आहे एक, सेल्सिअसनं काढली, सेल्सिअसची तापमापीची स्केल असते झिरो ते शंभर, म्हणजे किती पार्ट राहील? शंभर पार्ट, एक पार्ट दोन पार्ट, एक टेम्परेचर एक डिग्री दोन डिग्री तीन डिग्री पाच डिग्री. ठीक आहे. मग ए आता लक्ष द्या, आता जर ते तापमापी इथं ठेवली तर ते त्याचा जो पारा आहे तो झिरोवर दाखवून का कितीवर दाखवून? समजा अशी तापमापी ठेवून आहे, कितीवर दाखवून? आबे चादर लेव जे या रूमचं टेम्परेचर जे राहीन आहे ते दाखवून बया टोंडे हो. हा या रूमचं टेम्परेचर जर अठ्ठावीस डिग्री आहे किती दाखवून ते अठ्ठावीस दाखव. ते जर मी जिभेच्या खालतं धरली तर लगेच माय टेम्परेचर दाखवून. समजलं का? मग दोन ठिकाणी मोजते, बगलीत नाही तर जिभेच्या खालतं. ठीक आहे. मग आता हे तापमापी जर तुम्ही काढली तिथं ठेवली या रूमचं टेम्परेचर, मग जे लॅबोरेटरी असतात ना तिथं अशी तापमापी राहते ठेवून. ठीक आहे, आणि ते दाखवते का रूम टेम्परेचर किती आहे. बे तुम्हाला जे सांगते का आज वर्धा जिल्ह्याचं तापमान सत्तेचाळीस पॉईंट दोन डिग्री सेल्सिअस होतं असं दाखवते ना, हे बाहेरचं नाही वय, हे रूम टेम्परेचर वय. रूमच्या आतमध्ये एवढं होतं, रूमच्या बाहेर बावन्न त्रेपन्न राहते.
ठीक आहे, बावन्न ते पण राहते म्हणलं. लोखंडाचा एखादा रॉड उन्हात ठेवलेला धरजा बरं उन्हात, कशी मजा येते. ठीक आहे, धरून तर पाहिजा, पाईप गीप एखादा ठेवला आहे उन्हात तर बारा वाजता हातात धरतात, माय बाई खड्ड्यात गेलं चुलीत गेलं कामधाम. ठीक आहे, तर तेवढ्या याच्यात बे तेवढ्या टेम्परेचरमध्ये हे जे टावरचे लोक आहे, हे बंदे टावर लोखंडाचे आहे, हे हे उभे केले इलेक्ट्रिकचे मोठ्याले. ठीक आहे, इलेक्ट्रिसिटी चालली एम पीतून आंध्र प्रदेशात, ते बंद उन्हाळ्यात काम केलं आहे पुरे. ठीक आहे, रॉडच ठीक आहे लोखंडाचे आहे, कसे बांधले कसे तयार केले असेल त्यानं. ठीक आहे, हँडग्लोव्ह नाही, काय नाही काय नाही, माणूस धरू नाही शकत ते म्हणलं हातात लोखंड. ठीक आहे, तर इथं लक्ष द्या हे भाऊ, इथं लक्ष द्या, सत्तेचाळीस पॉईंट दोन डिग्री सेल्सिअस. ठीक आहे, हे रूम टेम्परेचर असते. का असते? रूम टेम्परेचर. जे तुम्हाला टी व्हीवर दाखवते ना ते बाई येते. ठीक आहे, आजचे तापमान, मुंबईचे तापमान, ठीक आहे, किमान आणि कमाल अबे सांगते ना ते, तर ते रूम टेम्परेचर सांगते, रूमच्या बाहेरचं नाही सांगत. रूमच्या बाहेरचं खमसाडून राहते, चांगली खातर करते. मग जर इथं सत्तेचाळीस दाखवलं तिथून पाच सहा डिग्री बावन्न नाही असं समजून घ्यायचं बाहेरचं. ठीक आहे, म्हणून तो उष्माघातान लोक मरते ना. आता लक्ष द्या, तर मग शंभर पार्ट असते कायच्यात, सेल्सिअसच्या तापमापी झिरो पासून शंभर. फॅरनहीट, ए फॅरनहीटची तापमापी सुरू होते बत्तीस कॅल्विन पासून. किती कॅल्विन पासून? अबे किती कॅल्विन पासून? मग ए फॅरनहीटची तापमापी सुरू होते बत्तीस, बत्तीस कॅल्विन म्हणजे झिरो डिग्री बर्फाचं तापमान. समजलं का बे? मग आता लक्ष द्या, फॅरनहीटची तापमापी सुरू होते बत्तीस कॅल्विन पासून. ठीक आहे, ए फॅ सॉरी कॅल्विन म्हणतो, फॅरनहीटची तापमापी सुरू होते बत्तीस फॅरनहीट पासून दोनशे बारा फॅरनहीट पर्यंत. मग याच्यात किती भाग झाले? तर दोनशे बारा मधून बत्तीस मायनस करा, किती? एकशे ऐंशी. एकशे ऐंशी पार्ट आहे कायच्यात? फॅरनहीटच्या तापमापीत. फॅरनहीटची तापमापी सुरू होते बत्तीस फॅरनहीट पासून तर ठीक आहे दोनशे बारा फॅरनहीट. हे लक्षात ठेव जा, हे स्केल विचारली आहे का फॅरनहीटची तापमापी किती फॅरनहीट पासून सुरू होते आणि कुठं संपते? बत्तीस फॅरनहीट पासून दोनशे बारा फॅरनहीट पर्यंत किती भाग झाले? एकशे ऐंशी. किती झाले? मग आता जोर तापमापी लक्ष द्या बे, जोर म्हणजे तुमचं तापमान मोजाची तुमच्या शरीराचं. आता ते जर ता बे चोट्यो, आता ते जे तापमापी येते इलेक् डिजिटलवाली आता विकत भेटते, ते ताप तुमचं तापमान दाखवते. ठीक आहे, अठ्ठ्याण्णव पॉईंट नऊ, नव्याण्णव पॉईंट तीन, शंभर वर ताप गेला शंभर पॉईंट दोन, म्हणजे काय शंभर डिग्री सेल्सिअस होय का चोट्यो? हा शंभर डिग्री म्हणजे तुमच्यावर बस तावा ठेवून पोळ्यात शेकाचं काम राहील, त्याला शंभर म्हणते. शंभर फॅरानहीट होय, शंभर फॅरानहीट म्हणजे चाळीस डिग्रीच्या खालचंच तापमान आहे ते, चाळीस डिग्रीच्या वर नाही गेलं. ठीक आहे, शंभर, मग एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार, एकशे पाच वर गेला तू कमीला.
एकशे पाच वर गेला का तू मेला समजाचा, एकशे पाच फॅरानाईट. मग हे मोजते कसं तेच पाहू आता, लक्ष द्या. जर तापमापी जर डिग्री सेल्सिअसची असन, ठीक आहे, तर ते बत काही ठिकाणी बत्तीस पासून सुरू होते बेचाळीस पर्यंत, काही ठिकाणी पस्तीस पासून सुरू होते बेचाळीसले खतम होते. ठीक आहे, तर डिग्री सेल्सिअसची पस्तीस ते बेचाळीस पर्यंत राहते, फॅरानाईटची चौऱ्याण्णव ते एकशे आठ फॅरानाईट पर्यंत राहते. एकशे आठ, एकशे पाच, एकशे सहा आले मरतेच मानू, ते काही राहत नाही. तरी दोन त्यानं जास्त दिलेले आहे. समजा एखादा आश्चर्य झाला आणि जगलाच, ठीक आहे. तर आता लक्षात द्या, फॅरानाईटची तापमापी, ठीक आहे, जर तापमापी चौऱ्याण्णव ते एकशे आठ आणि डिग्री सेल्सिअसची पस्तीस ते बेचाळीस. मानवी शरीराचं तापमान तिन्ही याच्यात मोजलं, डिग्री सेल्सिअसमध्ये छत्तीस पॉईंट नऊ, ठीक आहे. मानवी शरीराचं तापमान फॅरानाईटमध्ये मोजलं तर अठ्ठ्याण्णव पॉईंट चार फॅरानाईट भरायला पाहिजे, ठीक आहे. मग जे दाखवते ना ते, तर ते जर फॅरानाईटमध्ये दाखवत असन, तुम्ही फॅरानाईटमध्ये मोजत आहे तर अठ्ठ्याण्णव पॉईंट चारच्या वर टेम्परेचर गेलं का समजून घ्यायचा आपल्याला ताप आहे. नव्याण्णवच्या पुढं गेलं का मग आपला ताप आता वाढत आहे. नव्याण्णव शंभरवर गेला म्हणजे वाढत आहे. शंभर थोडंसं असं वाटते कणकण शंभरपर्यंत, पण शंभरच्या वर जायला लागला का मग काही नाही, दुलई ब्लँकेट ना, हा, नाकातून बी गरम वाफा येते मग, ठीक आहे. नाकातून गरम शंभर डिग्रीवर गेलं का नाकातून गरम वाफा येणं सुरू झाल्या म्हणून समजून जायचं, ठीक आहे. तर मग आणि तीनशे दहा कॅल्विन, तीनशे दहा. आता लक्ष द्या बे, Conversion of Celsius to Kelvin, conversion of Celsius to Kelvin. आता लक्ष द्या बे, कोण बे लक्ष द्या बे, आता इकडे लक्ष द्या, मी का म्हणून राहिलो, कोणत्याही डिग्री सेल्सिअस तापमानाचं केल्विन मध्ये कन्वर्ट करायचं. हा, हे परीक्षेत विचारते, हा विचारलं आहे मागच्या परीक्षेत लय प्रश्न आले याच्यावर. का म्हणून राहिलो, टेम कायचं टेम कायच्याचं कायच्यात कन्वर्ट करायचं. आता आपल्याला कन्वर्जन कशाचं करायचं आहे, सेल्सिअसमधून कॅल्विनमध्ये. आता लक्ष द्या, झिरो कॅल्विन, हे लक्ष द्या रे, झिरो डिग्री सेल्सिअस म्हणजे दोनशे त्र्याहत्तर कॅल्विन. मग तुम्हाला हे हे बया टोंडे आहे, हे विचारण का कॅल्विनमध्ये बर्फाचं टेम्परेचर किती असते, दोनशे त्र्याहत्तर कॅल्विन. कसं काढलं, त्याचा फॉर्म्युला आहे. कोणत्याही टेम्परेचरचं कॅल्विनमध्ये रूपांतर करायचं असेल तर त्याच्यात दोनशे त्र्याहत्तर ॲड करायचे. का करायचे? तुम्हाला जर म्हणलं का पाण्याचं तापमान ए पाण्याचं तापमान शंभर डिग्री सेल्सिअस, उकळलेल्या पाण्याचं तापमान शंभर डिग्री सेल्सिअस आहे, तर त्याचं कॅल्विनमध्ये किती होईल? काहीच नाही करायचं, त्याचं डिग्री आहे कॅल्विनमध्ये करायचं आहे, तर शंभर प्लस दोनशे त्र्याहत्तर, उकळत्या पाण्याचं टेम्परेचर झालं तीनशे त्र्याहत्तर केल्विन.
समजलं का? डिग्री सेल्सिअसमध्ये का का टाकायचं? अबे का टाकायचं? हा, आता मानवी शरीराचं तापमान पकडते सदोतीस. किती पकडते? अबे किती पकडते चोट्टे हो? सदोतीस. आता लक्ष द्या. ए आता त्यांना म्हणलं का ए मान हे डायरेक्ट विचारण, मानवी शरीराचे तापमान तापमान कॅल्विन मध्ये, ठीक आहे, कायच्यामध्ये? ए कॅल्विन मध्ये किती राहील? कॅल्विन मध्ये किती राहील? ठीक आहे, किती राहील? आता लक्ष द्या बे, सरळ आहे, मला कॅल्विन मध्ये मानवी शरीराचं तापमान काढायचं आहे. ठीक आहे, मी का करीन तर मानवी शरीराचं तापमान सदोतीस डिग्री. किती डिग्री? सदोतीस प्लस काय ऍड करायचं? आम्ही काय ऍड करायचं? दोनशे. बर, डायरेक्ट जेवढं टेम्परेचर डिग्रीमध्ये दिलं तेवढे त्याच्यात दोनशे त्र्याहत्तर रपकन ऍड मारून टाकायचे. गपकन गपकन ऍड केलं, उत्तर येते तीनशे दहा कॅल्विन. मानवी शरीराचं कॅल्विनमध्ये टेम्परेचर तीनशे दहा. पॉईंटमध्ये काढायचं असेल तर काहीच नाही होईल इथं, तीनशे, ठीक आहे, तीनशे नऊ पॉईंट नऊ, छत्तीस पॉईंट नऊ जर घेतलं, ठीक आहे, तर तीनशे नऊ पॉईंट नऊ होईल. ठीक आहे, मी डायरेक्ट सदोतीस घेतलं म्हणून तीनशे दहा शार्प आलं. समजलं का बे चोट्यो? समजलं का? मानवी शरीराचं तापमान कॅल्विनमध्ये काढून दाखवलं मी. समजलं का? मग ते म्हणान रूम टेम्परेचर कॅल्विनमध्ये किती राहील? तर रूम टेम्परेचर किती? रूम टेम्परेचर किती? रूम आता सांगितलं रूम टेम्परेचर किती पकडल्यात येते? चोवीस. करा यार, करा यार, चोवीस प्लस दोनशे त्र्याहत्तर किती होईल? करा यार, ठीक आहे, सात, ठीक आहे, अबे सात न चार आणि तीन सात नऊ, किती? <coughs> किती? दोनशे सत्त्याण्णव. ठीक आहे, आता हे आता बर्फाचं काढायचं आहे. कायचं? हा, बर्फाचं डिग्री सेल्सिअस किती? अबे डिग्री सेल्सिअस किती बर्फाचं? शून्य डिग्री सेल्सिअस. किती डिग्री? अबे किती डिग्री? हा, शून्य डिग्री सेल्सिअस. मग मला बर्फाचं कॅल्विनमध्ये टेम्परेचर काढायचं आहे. कायचं? हा, बर्फाचं कसं काढीन मी? काहीच नाही, झिरो डिग्री प्लस दोनशे त्र्याहत्तर. का आलं? अबे का आलं? दोनशे त्र्याहत्तर कॅल्विन. कशाचं वय? बर्फाचं. हे कशाचं वय? अबे हे कशाचं वय? मानवी शरीर. ठीक आहे, हे कशाचं वय? रूम टेम्परेचर. क कशाचंही दिलं तुम्हाला ते म्हणान एका वस्तूचे टेम्परेचर, ठीक आहे, बेचाळीस डिग्री सेल्सिअस आहे, तर त्याचं कॅल्विनमध्ये किती होईल? काहीच नाही करायचं, गपकन बेचाळीस प्लस दोनशे, ठीक आहे, पाच सात आणि चार अकराशे एक हात चाला एक, तीनशे पंधरा कॅल्विन.
समजलं का? काय कॅल्विनमध्ये डिग्री सेल्सिअसचं कॅल्विनमध्ये कन्वर्ट करायचं आहे. का करायचं? उलटे दिन साले हे कॅल्विनमध्ये दिन तर डिग्री सेल्सिअसमध्ये करा म्हणून, तर ते कॅल्विनमध्ये जे दिन त्याच्यातून दोनशे त्र्याहत्तर मायनस करायचे. अबे बया टोंडेव समजलं का मी का म्हणून राहिलो? उलट बी विचारण, याचा काही नियम आहे का? ठीक आहे, हे उलटे विचारण, उलटे विचारताना दोनशे त्र्याहत्तर का करायचे? कॅल्विनमधून मायनस करायचे. ते म्हणन एका ए ते म्हणन एका वस्तूचं टेम्परेचर तीनशे वीस कॅल्विन आहे तर ते डिग्री सेल्सिअस किती असेल? त्याच्यातून दोनशे त्र्याहत्तर का करा, गपकन मायनस करा. ठीक आहे, दहातून तीन गेले सात राहिले, हातचाला एक ओम आहे. ठीक आहे, बत्तीसातून अठ्ठावीस गेले चार, किती? सत्तेचाळीस डिग्री सेल्सिअस. अबे हे समजलं का?